नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपला चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे. सकाळ झालेली आहे, मस्तपैकी सूर्यदेव बाहेर आलेले आहे. तुम्हाला दाखवू का? हे बघा, ह्या बिल्डिंगच्या बॅक साईडला दिसत नाही, माझ्या चेहरा काळा दिसते, एवढं काही दिसत नाही. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ह्या बिल्डिंगच्या बॅक साईडला इथं तिथं आलेला आहे सूर्यदेव मस्तपैकी. इथं जयदीप आपला बसलेला. जया काय करतो? हा काय करतो? शिकलतो शिवा बा गाणारडा. तर इथं बसली आहे दीदी, इथं बसला अनुज, हे आहेत चिंटू, सुशील कुमार शिंदे. तुम्ही म्हणचाल हे सुशील कुमार शिंदे माजी मुख्यमंत्री सोलापूरचे, तर ते नाही आहेत, त्यांचे फक्त नावकरी आहेत. त्यांचे तर आहेत हे मस्तपैकी पिंजरा. हा बघा, हा पोपट आहे. ह्याला खूप छोटा होता हा, ह्याला मांजरांनी धरून आणलं होतं. तर आम्ही त्याला नीट केला, त्याच्यावर ट्रीटमेंट केली. त्याचे पंख सगळे तुटलेले होते, त्याला क्रीम वगैरे लावली. क्रीम वगैरे लावल्यानंतर व्यवस्थित झाला तो. आता त्याला पंख आलेले आहेत. तर मित्रांनो, आता त्याचा मस्तपैकी आता त्याचा पिंजरा आता साफ केलेला आहे, धुलेला आहे, एकदम घाण झाली होती. आता ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकलं, सांडलं का? ह्याला पण मस्तपैकी थोडंसं गार केलेलं आहे. हे खूप छोटा होता, हे पिल्लू होतं, ह्याला मांजराने धरून आणलं होतं. मग आम्ही ह्याच्यावर ट्रीटमेंट केली, मलम आणला आणि धुला जरासा. मग आता ह्याला आम्ही आता ते थोडासा उडत नाही, तो अजून दुखतंय त्याचं पंख एवढं फडफडत नाही. पंख फडफडायला लागला की मग आम्ही त्याला सोडून देणार आहे. टाकल्या मम्मीला बोलवू का? बर. सोनाली त्यांनी बक्षी केली. काय करते चिव? मस्तपैकी चिव बसलेली आहे, कुरकुरे खात. आंघोळ वगैरे केली का नाही? नाही केली. इथं चालला TV. किचनमध्ये कोणी चहा पाणी आहे का नाही आपल्याला? हां काय खाते? होय बर. तर बघा जयदीप आपल्या इथं आलेलं आहे, चिंटू आलेलं आहे. शिकव ए जया, काय करतो? केली शी शी बाबा. मित्रांनो बघा, मिट्टू आपला पोपट काय करतोय, टोमॅटो खातोय. ह्याला टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटो खात आहे तो. टोमॅटो खात खात मस्तपैकी बसलाय. आपण आल्यामुळं तो गेलाय तिकडं. मिट्टू बघा कसं चावतोय बघा, हा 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 कसं चावतोय बघा, हा का मला कसं चावतोय बघा, पण काय होत नाही. हा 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 का बघा, धर चल धर मिट्टू.
हां, धर धर धर, चल. हां, बघा कसा धरतोय का मिट्टू. हो का, का चावतोय का, कसं चावतोय बघा. हा का, त्याला पाणी दे, पाणी नाही टाकलं त्याला, पाणी आणलं.
पाणी फेकतंय अहो.
अगं थोडं प्यायला दे ना उन्हाचं.
अहो, टाकलं होतं टमाटर पाणी त्याने फेकलं.
चावल जयदीप, नाही चावत. आणि पाणी त्याला. हा का, पाणी आणले आता मस्तपैकी त्याला पाणी पाजायचं. मित्रांनो, बाहेर तुम्ही म्हणता ह्याला तुम्ही कैद करून ठेवले, पण कैद का करून ठेवले ह्याला? ह्याला उडा येत नाही. ह्याला पंख आले होते, पंख म्हणजे ह्याला मांजरांनी धरलं होतं. झाक म्हणतोय का जयदीप? का
झोपते म्हणते.
झोपतोय का. ह्याला काय केलं मित्रांनो, मांजराने धरलं होतं, मान कुठनं पकडून आणलं होतं, म्हणजे बारकं पिल्लू होतं. तर आम्ही त्याला घरात घेतलं, त्याला नीट केलं, त्यासाठी पिंजरा आणला, टूप आणली त्याला लावायला पंखांना. थोडं अगोदर हळद लावली, हळदीने राहिलं नाही म्हणून आम्ही टूप आणली, टूपाने नीट झाला. थोडं डेटॉलनी धुली त्याची जखम. आता ह्याला जवळ आणून आता महिना 2 महिने झाला आपल्यापाशी, तर अजून काय त्याला उडा येत नाही एवढं. तर ज्यावेळेस ते उडल त्यावेळेस त्याला आपण सोडून देणार आहे. पण त्याला बाहेरच्या निसर्गामध्ये जेवढं खायला भेटत नाही ना मित्रांनो, तेवढं आपल्या इथं खायला भेटतंय. पेरू, सफरचंद, डाळिंब, आणखीन टमॅटो, फळं भरपूर असते त्याला खायला, चिंच. बाहेरच्या निसर्गाच्या सानिध्यात जेवढं खायला नाही तेवढं आपण त्याला खायला देतोय मित्रांनो. पण आपण त्याला असं ठेवणार नाही, सोडून देणार आहोत. बघा माझं बोट कसं धरतंय बघा. हा का, धर मिठू. हा का बघा, हां धर धर मिठू. धर.
मुलं
बघा चावत नाही, आका चावत नाही, आका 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 चावत नाही बघा, अजिबात चावत नाही. लय छान आहे, लय गुणी आहे, लय गुणी. आका आका मिट्टू, ए मिट्टू, काय करतो तू? काय करतो मिट्टू?